एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दर्शना पवार हत्या प्रकरणाची पुनरावृत्ती पुण्यात होत आहे का, असा सवाल उपस्थित करणारा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. पुण्यातील सदाशिव पेठेत एका तरुणीवर तरुणाने कोयत्याने हल्ला केल्याचा सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सदाशिव पेठेतील पेरुगेट पोलीस चौकीजवळ घडली आहे. सदाशिव पेठेतील पावन मारुती मंदिराजवळ ती तरुणी उभी होती. त्यावेळेस तिच्यावर वार करणारा तरुण तिथे आला. त्याने तरुणीशी वाद घालायला सुरुवात केली. त्यानंतर त्याने आपल्या बॅगेतून कोयता काढून त्या मुलीचा पाठलाग करत तिच्या डोक्यावर कोयत्याने वार केला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. एकतर्फी प्रेमातून या तरुणीवर हल्ला करण्यात आल्याची माहिती मिळते, पण सध्या पोलिसांच्या माहितीनुसार हल्लेखोर पसार झालाय. या संपूर्ण घटनेमुळे सध्या सदाशिव पेठ परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेमुळे पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दर्शना पवार हिचा खून झाल्याची घटना नुकतीच ताजी असताना त्यानंतर पुण्यातील या सदाशिव पेठेतील तरुणीवर हल्ला झाल्याने सध्या एकच खळबळ उडाली आहे.